एक अत्यंत मोठी बातमी आहे. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे, मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले, नेमकं घडलं काय, जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओमध्ये. मराठा आंदोलकांवर जे गुन्हे दाखल झाले आहेत ते पडताळणीनुसार मागे घेण्यात येत आहेत. लोकशाहीत आंदोलन करण्याचा अधिकार आहे. आंदोलन, सभा, रॅली काढल्या म्हणून गुन्हे झाले आहेत. रस्ता रोकोवरून गुन्हे दाखल झाले आहेत. या गुन्ह्यांची पहिल्या टप्प्यात स्क्रुटिनाइज सुरू आहे, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांना मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याबाबतचा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर मुख्यमंत्र्यांनी अतिशय महत्त्वाची माहिती दिली. मराठा आंदोलकांवर जे गुन्हे दाखल झाले आहेत ते पडताळणीनुसार मागे घेण्यात येत आहेत. लोकशाहीत आंदोलन करण्याचा अधिकार आहे. आंदोलन, सभा, रॅली काढल्या म्हणून काही गुन्हे दाखल झालेत. रस्ता रोकोवरून गुन्हे दाखल झाले आहेत. या गुन्ह्यांची पहिल्या टप्प्यात स्क्रुटिनाइज सुरू आहे. सरकार पूर्ण सकारात्मक आहे. जे नॉन सिरियस गुन्हे आहेत ते सरकारने काढण्याचा निर्णय आचारसंहिता लागू होण्याच्या आधीच घेतलेला आहे. त्यामुळे त्याची छाननी सुरू आहे. ज्यामध्ये जीवितहानी आणि वित्तहानी नाही त्याचं वर्गीकरण केलं जाईल. जे गंभीर गुन्हे आहेत त्या ज्यात जीवितहानी, वित्तहानी आहे, मालमत्तेचं नुकसान झालं आहे त्यांना दुसऱ्या क्रायटेरियात बसवून सकारात्मक मार्ग काढणार आहोत. छोटे गुन्हे काढण्याचा सरकार अगोदर घेतलेला निर्णय आहे, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. आपण मराठा नेते मनोज जरांगे यांच्या मागणीप्रमाणे न्यायमूर्ती शिंदे यांच्या नेतृत्वात समिती नेमली. maratha arakshan दहा टक्के देणे देण्याचा निर्णय घेतला होता. यासाठी विशेष अधिवेशन घेऊन maratha arakshan दिलं. या आरक्षणाचा लाभ मराठा समाजाच्या तरुणांनी घेतला पाहिजे. आता पोलीस भरती देखील सुरू झाली आहे, त्यांना आरक्षणाचा फायदा होईल. कोर्टात काही लोक गेली होती, पण कोर्टाने मराठा आरक्षणावर कोणत्याही प्रकारची स्थगिती आणली नाही. राज्य सरकारने सुप्रीम कोर्टात केव्हेट फाईल करून ठेवलेलं आहे. त्यामुळे आम्ही कायद्याच्या चौकटीत टिकणारं maratha arakshan दिलं आहे. कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू आहे, अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिली आहे. आम्ही खरंच डीलर आहोत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी काल इंडिया आघाडीच्या बैठकीत महाराष्ट्र सरकारमधील मंत्र्यांवर निशाणा साधला होता. महाराष्ट्र सरकारमधील मंत्री डीलर आहेत असा आरोप त्यांनी केला होता. त्यांच्या या आरोपांना एकनाथ शिंदे यांनी आजच्या पत्रकार परिषदेत उत्तर दिलं. जम्मू काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवन होऊ देणार नाही असं फारुख अब्दुल्ला म्हणाले होते. उद्धव ठाकरे त्यांच्या बाजूला बसले, त्यांना बोलायला फक्त पाच मिनिटे दिली. आम्ही छातीठोकपणे बोलत गेलो की आम्ही सत्तेसाठी भूमिका बदलणारे नाहीत. शिवसेनेला एकेकाळी शत्रू मानणारे काँग्रेस ठाकरेंसोबत आहे. हे पॉलिटिकल कॉम्प्रोमाइज होतं असं शिंदे म्हणाले आहेत. आम्ही खरंच डीलर आहोत, कारण शेतकऱ्यांच्या हितासाठी, ज्येष्ठ तरुणांना न्याय देण्यासाठी आम्ही डील केले आहे. काँग्रेस सरकारच्या काळात किती घोटाळे आले, आता मोदींच्या काळात एकही घोटाळा आला नाही, असे एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले आहेत.
तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आता यामध्ये काय निर्णय येतो ते देखील आता पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच प्रकारच्या batmya बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत.